सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडील घाटमाथ्यावर पाऊस कमी झाला आहे आणि त्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याच्या आवकेवर परिणाम झाल्याने कन्हेर आणि उरमोडीच्या दरवाजातील विसर्ग पूर्ण बंद करण्यात आला आहे. तर कोयना धरणाच्या दरवाजातील विसर्ग पन्नास हजाराहून चाळीस हजारांपर्यंत कमी झालेला असून दरवाजे आठ फुटांवर आहेत. त्यामुळे धरणातील पाणीपातळीत वाढ होणार आहे. तर चोवीस तासात महाबळेश्वरला सर्वाधिक एकशे वीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. जिल्ह्यातील मागील तीन आठवड्यांपासून दररोज पाऊस पडत आहे. पूर्व तसेच पश्चिम भागातही पावसाने दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे पश्चिमेकडील कोयना, धोम, बलकवडी, कन्हेर, तारळी, उरमोडी या प्रमुख धरणातील पाणीसाठा मोठ्या प्रमाणात वाढला. धरणे लवकरच ऐंशी टक्क्यांवर गेली. त्यामुळे पाणीपातळी नियंत्रित करण्यासाठी सर्वच प्रमुख धरणांमधून विसर्ग सुरू करण्यात आला. परिणामी नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाली होती. पण गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर मात्र कमी झाला. त्यातच रविवारपासून पश्चिमेकडील घाटमाथा परिसरात पावसाची उघडझाप सुरू आहे. त्यामुळे धरणातसुद्धा पाण्याची आवक सावकाश आहे. यासाठी धरण व्यवस्थापनाने धरणातील विसर्ग कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयनानगर येथे त्र्याण्णव तर नवजाला बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयनेला चार हजार एकशे एकवीस, नवजा येथे चार हजार सातशे त्र्याहत्तर, महाबळेश्वर चार हजार पाचशे एकाहत्तर मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झालेली आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असला तरी प्रमाण कमी आहे. धरणात येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाली आहे. सकाळच्या सुमारास पंचेचाळीस हजार सहाशे अकरा क्युसेक वेगानं पाणी येत होतं आणि यामुळे धरणातील विसर्ग कमी करण्यात आला आहे. दुपारी बाराच्या सुमारास सहा दरवाजातून चाळीस हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आलं आहे. तसेच पायथा वीजगृहाची दोन्ही युनिट सुरू असून त्यातून दोन हजार शंभर क्युसेक वेगानं पाणी सुरूच आहे. त्यामुळे धरणातून एकूण बेचाळीस हजार शंभर क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडला जात आहे. धोममधून विसर्ग कमी. वाई तालुक्यात धोम धरण आहे. धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी झाला असल्यानं आवकेवर परिणाम झाला आहे. त्यामुळे सोमवारी सकाळच्या सुमारास दरवाजा आणि विद्युतगृहातून होणारा विसर्ग सहा हजाराहून एक हजार साठ क्युसेक करण्यात आला आहे. तरीही पावसाचं प्रमाण पाहून आवक कमी किंवा अधिक करण्यात येणार आहे असे स्पष्ट करण्यात आले आहे. कन्हेरमधून तीनशे ऐंशी क्युसेक, सातारा तालुक्यातील कण्हेर धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झालेला आहे. त्यामुळे धरणातून विसर्ग करण्यात येत होता, पण सध्या पाऊस कमी झाल्याने सांडव्यातून विसर्ग बंद करण्यात आला आहे. सकाळच्या सुमारास विद्युतगृहातून तीनशे ऐंशी क्युसेक वेगानं पाणी सोडलं जात होतं. उरमोडीतून चारशे पन्नास क्युसेक विसर्ग. उरमोडी धरणाच्या सांडव्यातीलही विसर्ग बंद करण्यात आला आहे. सध्या विद्युतगृहातून चारशे पन्नास क्युसेक पाणी सोडलं जात आहे. पाण्याची आवक पाहून विसर्गाबाबत निर्णय घेतला जाईल असं धरण व्यवस्थापनेकडून सांगण्यात आलं आहे.